रेकॉर्ड बोलते ह्याचं एक्सप्लेनेशन मी देईन ते ना ते लेडीज क्लब जे आहे ना तो शासकीय एन जी ओ आहे त्यांनी स्वतःची इस्टॅब्लिश केली एवढ्या त्याच्यावरती सगळे रेंट घेतली जातात आणि कंपाऊंड वाला आहे काहीही समजत नाही तुम्हाला तुम्हाला फक्त या जिल्ह्याचं वाटोळ करायचं आणि मी इथून सांगते माझं परत म्हणणं आहे यांच्याकडे विचारधारा नाही यांच्याकडे जिल्ह्यासाठी विजन नाही हे ना विचारतात तुम्ही काय केलं मी त्यांना विचारते जिल्हा परिषदेच्या उपाध्यक्ष दादा मंत्री होते काय घेऊ लावले दोघांनी गांधी आव्हा रस्ता मी लहानपणापासून बघते लोकांचा पवारवाडी येऊन जायला लागले बरोबर आहे कडे मला सांगा अक्षरशः तुमची वाट वाकडी काय ते बंद झाले असं तर माझं मत आहे मी जाताना नेहमी म्हणते काय लहानपणापासून उपलब्ध जायचं जातच येत नाही पवारवाडी म्हणून सगळे लोक तिकडं दिसत नाही का यांना काय लावले छट्ट अहो मी राज्यात फिरते काय ते इस्लाम तू तुमचं सारखे इस्लाम तू काय सातारा काय कराड काय कोल्हापूर काय हक्कडे काय तुमचं कागद आणि काय आपला जिल्हा बघा बरं झालं ते बाग चिन्ह निघाला आधीच बाजू तुला नाव पण काय तुमचा आहे मी विचारल्याबद्दल माझं मत नाहीये त्यांनी काय काम केले ते तुम्ही मला सांगा मी हार्दिकुंकाची काय त्यांनी म्हटलं त्यांचा आहे संपर्क लोक सांगतात ना संपर्क आहे तरुणही सांगते तुमचा काय संपर्क मी हार्दिकुंक घेतलं हा दिकुंकू गरीब घरच्या बायका पण घेतात तो मग तुमच्यासारखा स्वार्थासाठी घेत ते मला मतदान कर म्हणून तो आदर म्हणून घेतात प्रेम म्हणून घेतात जीवाळा म्हणून घेतात माणूस ती म्हणून घेतात हे कशासाठी घेतात घरी जाऊन तुमच्या घरच्या मंडळीला तुझं मतदानासाठी हा कुंकू घेतो मतदानासाठी हा दिकुंकू प्रेमासाठी नाही हे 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 यांची संस्कृती आणि मी हा कुंकू घेते लोकांना खाली बसवायला आहो मी जिल्हा परिषदेला निवडून आले ते बघावलं नाही <laughs> कर, <laughs> ता ता। मी म्हणलं मला शिक्षण कमिटीवर घ्या मी इंजिनियर आहे मी एमबीए काय मला शिक्षण कमिटीवर घेतलं नाही हे रेकॉर्ड वर सांगते चेक करून बघा मी एमबीए असताना घेतलं नाही कुठल्या संधी द्यायची काम त्यांनी केलेलं आहे त्या नारी शक्तीचा नारा खोटा देतात त्यांना मी जर चाललेले त्यांना समोर बोला मी त्यांच्या सारखे बोलणं नाही त्या मोठ्याच आहेत माझ्या त्यांना समोर बोला मला विचारलं त्यांनी काय केलं माझ्या बद्दल कुठल्या महिलेला मोठे आपल्या जिल्ह्याला ओळखत नाही कहाचे हो म्हणले ना भाषण सांग अच्छा बोला तुम्ही कहाचे हो धारक शूस म्हणाल yeah. काय अरे बाबा तुझा पण म्हणावा लागतो तुम। ही तुमची ओळख तुम्ही सांगता आम्हाला विकास करायचा पाणी जात का रामवाडी म्हणून नाही जात माझ्या शेतापुरता शिरपूर पॅटर्न हा तुमचा मला उत्तर द्यावं लागतात राज्यात कारण जेव्हा मी फिरते मला माझ्या लोकांसाठी वाईट का आता पाच एकर वाला पश्चिम महाराष्ट्राचा आणि पन्नास एकर वाला उस्मानाबाद तुम्ही बघा तिथे फळ बघा बघा सिंचन बघा इरिगेशन बघा तुमचं काय केलं शरद पवार साहेबांनी बाळासाहेब उद्धव ठाकरे यांच्या उद्धव साहेबांनी काम केलेलं आहे काँग्रेसनी काम केलेलं आहे तुम्ही जी शाळा बघताय दवाखाने बघताय काँग्रेसच्या काळातले त्यांनी काय दिले लावले भारतीय जनता पार्टीमध्ये